नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही ब्लिडिंग हार्टची कटिंग दाखवत आहे. तर ती फुटलेली आहे आणि तिला 4 पानं तयार झालेली आहेत. हे मध्ये 2 आणि हे बाजूला 2 पानं. आणि ही पण कटिंग फुटलेली आहे, इकडे सुद्धा ही कटिंग फुटलेली आहे. याच्या अगोदर मी 2-3 वेळा ही कटिंग लावली होती, पण अजिबात ती फुटली नव्हती. आणि थंडीच्या दिवसात ही कटिंग फुटलेली आहे. मला तर हे सांगायचं आहे तुम्हाला, थंडीच्या दिवसात ही कटिंग फुटत आहे. तुम्ही थंडीच्या दिवसातच ही कटिंग लावू शकता. आणि सहज लावलेली आहे. याला फक्त लावताना मी कोरफडीचा जो गर असतो त्याच्यामध्ये डीप केलं आणि लावलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही केलेलं. आणि या बादलीमध्ये मातीमध्ये कुजलेले शेणखत टाकलेलं आहे, माती आहे साधी, आणि राख आणि कोळसा, हे सर्व असं मिश्रण आहे. आणि खूप काही मोजून मापून वगैरे कुठलंही मी मिश्रण घेतलेलं नाहीये. फक्त जेवढं मिळेल, जेवढं असेल माझ्याकडं मी तेवढं वापरते आणि त्याच्यावरच ही कटिंग आलेली आहे. तर बऱ्याच वेळ लावल्यानंतर सुद्धा न फुटलेली कटिंग शेवटी एकदाची फुटली, याचा मला खूप आनंद झाला. तुम्ही जर याचे फुलं पाहिलेले असतील तर खूप सुंदर असतात दिसायला, आणि त्यामुळे माझी खूप इच्छा होते की याची कटिंग लावायची. आणि नर्सरीत याचं रोप जर तुम्ही घ्यायला गेला तर 300च्या पुढे याचं रोप तुम्हाला मिळेल, जर त्याला फुलं वगैरे असतील. आणि फुलं नसतील तर थोडंसं कमी मिळेल, 200च्या पुढे, पण महाग असतं. आणि जर कटिंग लावली एकदा तर तुम्हाला बरेच याच्यापासून रोपं तयार करतात. तर या बादलीमध्ये पेरूचं सुद्धा एक बियांपासून उगवलेलं रोप आहे. चला आपण बरेच अपडेट घेऊयात आज. तर मी हे ॲपलचं रोप तुम्हाला दाखवते. हे बियांपासून उगवलेलं आहे. किती मोठं झालेलं आहे पहा, 5-6 फुटाच्या पुढे गेलेलं आहे. आणि हे पहा, याचं बूड एवढं झालेलं आहे. तर 2-4 रोपं मी खाली जमिनीत सुद्धा लावलेली आहेत, पण त्याची ग्रोथ एवढी झालेली नाहीये. ह्या रोपाची एवढी ग्रोथ झालेली आहे. आणि याला थंड वातावरणात ठेवायचं, म्हणजे ऊन जर याच्यावर पडलं तर ते पानं उन्हाळ्यात करपून जातात. याच्या अगोदर माझे बरेचसे रोपं असे मेलेले आहेत, जे टेरेसवरती ठेवले, 2 दिवस जर नाही बघितलं पानं असे पार चुरगुळून टाकण्यासारखे करपून गेले आणि ते रोप कधीही पुन्हा जिवंत होत नाही. त्यामुळे मी आता याची काळजी घेतली कशी ते तुम्हाला सांगते. मातीची कुंडी आणलेली आहे. मातीच्या कुंडीमुळे काय होतं, गारवा धरून ठेवतं. ही सिमेंटाची कुंडी नाही आहे, मातीची कुंडी आणायची कधी पण. जे आपल्याला थंड वातावरणात ठेवण्याची जी झाडं असतात त्यांच्यासाठी हे सांगते. आता तर थंडीचेच दिवस आहेत.
पण उन्हाळ्यात जेव्हा हे झाडं आपल्याला जगवायचे असतात ना, तेव्हा त्यांना थंड वातावरण करायचं, तर त्याच्यासाठी मातीचीच कुंडी हवी आहे आणि त्यामुळे ते नंतर झाड पण चांगलं होतं. आणि जर प्लास्टिकची कुंडी असेल आणि ती प्लास्टिकची कुंडी इतकी तापते आणि ते वरून ऊन लागतं, खालून माती तापते, कुंडी तापते आणि त्यामुळे काय होतं, ते झाड मरून जातं. हा माझा अनुभवाचा भाग आहे. तर हे माझं जगलेलं झाड आहे, त्यामुळे तुम्हाला मी हे सांगत आहे. आता हे मी ह्या भिंतीच्या सावलीलाच ठेवलेलं आहे. याला सतत सावलीच आहे, याच्यावरती थोडंसं ऊन येत असेल दुपारून कधी संध्याकाळून, पण सतत सावली आहे आणि त्याच्यामुळे याची ग्रोथ चांगली झालेली आहे. पानं पहा किती मोठे झालेली आहेत. बियांपासून, अंजिराच्या बियांपासून रोपं तयार केलेली होती आणि ती रोपं आता मी तुम्हाला दाखवत आहे. आणि व्हिडिओ आहे माझा बियांपासून ते जे तयार होतो ते रोपं, तो व्हिडिओ सुद्धा आहे, नक्की पहा. हे पहा, आंब्याला आता मोहर येत आहे. तर 8 दिवसापूर्वी मी हे पालक लावलेली आहे, उगवलेली आहे. आणि इकडे मेथी आणि पालकाच्या कोथिंबिरीच्या बिया लावलेल्या आहेत, धने लावलेले आहेत, मेथी आणि धने. आणि इकडे पालक आहे.